मित्रांनो, भाजपचे महाराष्ट्रामधील सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस यांनी एका प्रचार सभेमध्ये बोलत असताना उद्धव ठाकरे यांच्यावरती जहरी टीका केलेली आहे. आणि मग ही न्यूज जेव्हा मी पाहिली तेव्हा त्याची हेडिंग अशी होती, देवेंद्र फडणवीस असं म्हणत आहेत की उद्धव ठाकरे यांना राहुल गांधी यांच्या समोरच मुजरा करायचा आहे. मग जेव्हा ही हेडलाईन वाचली आणि फडणवीसांचं हे मुजरा करायचं आहे वक्तव्य मी वाचलं तेव्हा मी त्याचे अर्थ जोडायचा प्रयत्न केला की हे नक्की कुठल्या अर्थाने म्हटलं गेलं असावं. आणि त्यावेळी मग माझ्या मनात दोन प्रश्न उपस्थित झाले आणि ते दोन प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण देवेंद्र फडणवीस यांना विचारणार आहोत. मग मित्रांनो, यामधील पहिला प्रश्न असा की महाराष्ट्रामध्ये 2019ला पहिल्यांदा काँग्रेस आणि शिवसेना हे एकत्र आले आणि मग त्यातून नक्की काय घडलं, तर मग काँग्रेसचा पाठिंबा घेऊन उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री बनले. मग काँग्रेसला सोबत घेऊन मुख्यमंत्री बनले या कारणासाठी जर फडणवीस असं म्हणत असतील की उद्धव ठाकरेंना राहुल गांधी समोर मुजरा करायचा आहे, तर मग हेच लॉजिक जर आपण 2014 ते 2019 असं लावलं तर या 2014 ते 2019ला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा पाठिंबा घेऊन देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री बनले होते. मग त्या 5 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस हे उद्धव ठाकरे यांच्या समोर 5 वर्ष मुजरा करत होते का, असा प्रश्न आपल्याला देवेंद्र फडणवीस यांना विचारायचा आहे. आणि याला जोडून लगेच दुसरा प्रश्न म्हणजे यातील उपप्रश्न तो असा की केंद्रामध्ये देखील उद्धव ठाकरे हे NDA मध्ये होते आणि मग तिथे देखील उद्धव ठाकरे यांचा पाठिंबा घेऊन नरेंद्र मोदी हे पंतप्रधान बनले होते. मग नरेंद्र मोदी हे देखील उद्धव ठाकरे यांच्या समोर मुजरा करत होते का, या प्रश्नाचं उत्तर देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे. मग मित्रांनो, हा झाला पहिला प्रश्न. यामधील दुसरा आणि शेवटचा महत्त्वाचा प्रश्न असा की दुसऱ्या लॉजिकने जर विचार केला तर एक राष्ट्रीय पक्ष आहे काँग्रेस आणि मग त्यांच्यासोबत शिवसेना हा प्रादेशिक पक्ष गेल्यामुळे जर फडणवीस असं म्हणत असतील की उद्धव ठाकरेंना राहुल गांधी समोरच मुजरा करायचा आहे, तर मग त्याच फडणवीसांना हा प्रश्न विचारायचा आहे की महाराष्ट्रामधील एकनाथ शिंदे यांचा गट आणि महाराष्ट्रामधील अजित पवारांचा गट हे प्रादेशिक गट आहे आणि मग ते देखील दिल्ली वारी करतात, सातत्याने करतात, उद्धव ठाकरेंपेक्षा कितीतरी जास्त वाऱ्या करतात आणि भाजप या राष्ट्रीय पक्षाला त्यांचा पाठिंबा आहे.
मग एकनाथ शिंदे हे नरेंद्र मोदी यांच्यासमोर मुजरा करायला जातात का? या प्रश्नाचं उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे, कारण एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत. मग याला जोडून मग अजित पवार देखील दिल्लीला जे जातात, कारण ते पण उपमुख्यमंत्री आहेत, दिल्लीला जे जातात ते नरेंद्र मोदी यांच्यासमोर मुजरा करायला जातात का? या प्रश्नाचं उत्तर देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे. मग हे दोन लॉजिक माझ्या मनात आले की पाठिंबा घेऊन मुख्यमंत्री बनणं आणि एका राष्ट्रीय पक्षाच्या सोबत जाणं, आणि मग असंच पाठिंबा घेऊन फडणवीसही मुख्यमंत्री बनले होते आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान बनले होते. मग ते दोघं जण काय मुजरा करीत होते का उद्धव ठाकरे समोर? किंवा मग एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे आता नरेंद्र मोदीच्या समोर मुजरा करतात का? या दोन्ही गोष्टींचं उत्तर हे देवेंद्र फडणवीस यांनी दिलं पाहिजे. महाराष्ट्रामधील जनता ही सुसंस्कृत आहे, सुज्ञ आहे. तुम्ही कितीही जहरी टीका केली आणि कसलंही लॉजिक लावलं तरी त्याचे उलटे अर्थ निघू शकतात आणि तेच लॉजिक तुमच्यावर देखील म्हणजे भाजपाईंवर देखील उलटू शकतात. याचं जाण आणि भान हे देवेंद्र फडणवीस यांनी ठेवलं पाहिजे. मित्रांनो, हे दोन प्रश्न फडणवीसांपर्यंत पोहोचले पाहिजे. यामुळं तुमचे जे कोणी मित्र असतील त्या मित्रांना हा व्हिडिओ भरपूर शेअर करा आणि आपले सबस्क्रायबर थोडेसे कमी पडतायत तर हा व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण आता सातत्याने व्हिडिओ बनवणं सुरू आहे. मी हे दोन प्रश्न मांडले, या प्रश्नांविषयी तुमचं नक्की काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.